शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊयात आजच्या बातम्या. शेतकरी संघर्ष समितीचे बाजार बंद आंदोलन सुरू, शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी लढा उभा राहणार. पंतप्रधानांवर शेतकऱ्यांचा रोष म्हणून पदाधिकाऱ्यांना नोटिसा. वणीतील अपात्र लाभार्थ्यांकडे 2 कोटी 70 लाख थकबाकी. पीएम किसान सन्मान योजना महसूल विभागापुढे वसुलीचे आव्हान. 3 एकरातील पपईवर शेतकऱ्यांनी फिरवला ट्रॅक्टर, उत्पादन खर्च निघत नसल्याने घेतला शेतकऱ्याने निर्णय. नोव्हेंबरमध्ये अवकाळी व पाऊस गारपिटीने जिल्ह्यात 63,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, तर 2 लाख बाधितांना मिळणार दुप्पट मदत. वन्य प्राण्यांचा हल्ला किंवा नुकसान झाल्यास 25 लाखांपर्यंत मिळणार मदत. आता राज्यातील शेतकऱ्यांची संक्रांत गोड होणार, शेतकऱ्यांना मिळणार आता नुकसान भरपाई. भूमिहीन शेतमजुरांना शेतीसाठी 100% अनुदान. किती जणांना मिळाली शेती? समाज कल्याण विभागाकडे 1 कोटींचा निधी, ग्रामसेवकाकडे करता येतो आता अर्ज. ग्रामीण भागातही आता घंटागाडी बचत गटांना मिळणार प्राधान्य. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सोलापूर या ठिकाणी लाल कांद्याला मिळतोय 3200 रुपयांपर्यंत बाजारभाव, तर लासलगाव या ठिकाणी लाल कांद्याला 2040 रुपयांपर्यंत मिळतोय बाजारभाव. तर ह्या होत्या आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.